नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे डोंबिवली पश्चिम येथे. मित्रांनो, लोकसेवा समिती अ, डोंबिवली पश्चिम यांनी आहे ना भव्य कोकण महोत्सव भरवलेला आहे. हा कोकण महोत्सव एकोणीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत आहे. टायमिंग असणार आहे संध्याकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन चेकआउट करा. आणि जर तुम्हाला कोकण महोत्सवमध्ये काही खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्हाला या कोकण महोत्सवला भेट दिलीच पाहिजे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला अ, यायचं असेल तर डोंबिवली पश्चिम वरनं तुम्हाला रिक्षाला चिरनार मैदान सांगायचं आहे. तर चिरनार मैदानमध्ये समोरच तुम्हाला गेट दिसतोय, इथे सरळ यायचं आहे. आतमध्ये समोरच आपल्याला हा भव्य दिव्य असा अ, भव्य कोकण महोत्सवचा गेट दिसतो आहे. तर इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आतमध्येच आपल्याला ना गणपती बाप्पाचं सुंदर असं दर्शन होत आहे. कोकणाची संस्कृती तुम्हाला इकडे बघायला मिळेल. पालखी वगैरे आहे. इकडनं गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊ आणि चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आहे ना पहिल्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे आपण असे छोटे पर्स वगैरे बघतोय. कसे? शंभर रुपये. शंभर रुपयाला असे छोटे पर्स वगैरे बघायला मिळते तुम्हाला. वेगवेगळे युनिक पॅटर्न आहे, असे पर्स आहे, पाऊच वगैरे आहे. ही कशी आहे? शंभर. कोणतेही घ्या, शंभर रुपयाला आहे. साईड बॅग पण आहे. असे वेगवेगळे व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते. तर हा लहान मुलीचा स्टॉल आहे. तर काही घ्यायचं असेल बॅग वगैरे तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपल्याला पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे सुजय स्वाद म्हणून. इकडे आपल्याला आहे ना कडक लाडू वगैरे इथे बघायला मिळते, खाजा वगैरे आहे, तडपे पोहे आहेत, कोकम आहेत, परत कुकडीचे आपल्याला इकडे तांदूळ वगैरे बघायला मिळतील. त्याकडे सगळ्या प्रकारचे कोकणी प्रोडक्ट्स बघायला मिळतील. आमरस वगैरे आहे, परत इथे संडे मसाला वगैरे पण आहे. स्पेशल मालवणी वडेपीठ पण आहे सत्तरला. आणि तुम्ही बघू शकता की पुढच्या रविवारपर्यंत ही जत्रा इकडे भरवलेली आहे. तसंच इकडे सगळ्या प्रकारचे मसाले वगैरे, डांगरपीठ वगैरे. तर असे काही कोकणी प्रोडक्ट्स घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही ते व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. काका नमस्कार.
हा नमस्कार. हा, माझ्याकडे औषध आयुर्वेदिक आहे.
कसला स्टॉल आहे आपला?
ओमकार आयुर्वेदिक, ओमकार तेंडुलकर आयुर्वेदिक औषध विकतो पंचवीस तीस वर्ष. इथे पण आठ दहा वर्ष केलेले आहेत ह्याच्यामध्ये डोंबिवलीमध्ये. माझ्याकडे एक अमृतधारा नावाची एक हे औषध आहे. कंबर, मान, घुटणे, पोटऱ्या, घशासाठी, टॉन्सिलसाठी, थायरॉइडसाठी आणि गॅरंटी दोन दिवसाला तुम्हाला नाही बरं वाटलं तर पैसे मी परत देतो. इतकं आमचं आहे. पायाच्या तळव्यासाठी पण चालते, जखमेवर चालते, सुजेत चालते, भाजलेल्या ठिकाणी चालते. अकस्मात जर तुम्हाला इथे दुखत असेल, छातीत दुखत, तिथे पण लावू शकता. अशा अनेक समस्यावरती आहे बघा. त्याच्यानंतर मोले तेल आहे, अश्वगंधा मोले श्रीमान मान, सायटिका, जॉईंट शोल्डर, स्पॉन्डिलायसिससाठी पण चांगली. त्याच्यात मूतखड्यावरती माझ्याकडे गॅरंटेड औषध बघा, खात्रीपूर्वक. हे मुळ मुळव्याधीसाठी मलशुद्धी आहे, जांभूळ पावडर, जस्टीमर आहे माझ्याकडे आणि सर्व प्रकारचे माझ्याकडे फेस पॅक आहे बघा. हे अलोवेरा जेल आहे माझ्याकडे केसांसाठी बघा. मोटापा, वजन कमी, पोट साफ करण्यात एका महिन्यात तीन किलो वेट कमी होतो, खात्री गॅरंटी बघा. उत्तम प्रकार. हे थोडंसं याच्यावरती तुम्हाला सगळे पूर्ण जाणकारी याच्यामध्ये आहे बघा. आणि इथे मी ज्येष्ठ नागरिकांना प्रथम उपचार मोफत करतो बघा.
तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि ह्याच्यामधलं तुम्हाला काही मागवायचं असेल तर नक्कीच आ- काकांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसतोय.
हा, आणि मी कुरिअर पण करू शकतो तुम्हाला लागलं तर. हा, क्वांटिटीमध्ये घेतलं तर मी तुम्हाला कुरिअर करेन, तुम्हाला उत्तम प्रकारची सेवा देणार.
ओके,
सर्व प्रकारचे माझ्याकडे हिना अत्तर आहे, मोगरा आहे, चंदन आहे, अशा सगळे अत्तर आहेत माझ्याकडे, समजलं का?
बरं, तर नक्कीच काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतोय, मंगळसूत्र वगैरे आहे.
ते एकशे एकशे वीस वाले आहे.
तसंच इकडे आपल्याला आहे ना हे नथी आहेत ना ताई, कसे आहेत हे?
हो हो नक्की आहे. हे तीस वाले आहेत.
तीस रुपयेवाले. आणि हे मोठ्या?
त्या पण पन्नास वाले आहेत, तीस वाले आहेत, असे आहेत.
बरं, इकडे तुम्ही हार वगैरे नेकलेस बघू शकतात, सुंदर असे आहेत.
हो.
ते कसे नेकलेस आहे?
हे दीडशे वाले आहेत, शंभर पण वाले आहेत, शंभरवाले पण इथे आहेत.
हा शंभरवाले पण आहेत. ओके, इथे मोत्यांचे पण आहेत. मोठ्यांमध्ये तुम्हाला इथे मंगळसूत्रांचे अनेक व्हरायटीज बघायला मिळतील. तसेच डेली यूजसाठी लागणारे मंगळसूत्र पण आहे. हे कसे आहेत ताई?
ते स्वस्त लावले आहेत, वीस वीस रुपयाला लावले आहेत.
वीस वीस रुपये.
हो.
ओके, तर खूप सुंदर अशा मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला इथे पॅटर्न बघायला मिळते. तर असे काही तुम्हाला ज्वेलरी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन भेट देऊ शकता. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काही घ्या दहा रुपयाला आहे. तुम्ही असे नाडे वगैरे बघू शकतात. ह्या गोळ्या आहेत बाथरूममध्ये टाकायच्या. तसंच पुढे असे टूथपिक वगैरे आहेत, अं, शिलाई ते धाग्यासाठी सुई दोरा वगैरे पण आहे, फणी वगैरे आहेत. स्टेशनरीचे अनेक प्रोडक्ट्स आहेत. काही घ्या दहा दहा रुपयाला. तर तुम्हाला असे स्टेशनरीचे प्रोडक्ट्स वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्याकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला सगळ्या प्रकारची लोणची बघायला मिळतात. तुम्ही ते बघू शकतात. आंबा लोणचं आहे, तशी सगळ्या प्रकारची गोड लोणचं वगैरे पण आहे. कशी आहे प्राइस?
शंभरला पाव.
शंभर रुपयाला पाव. शंभर रुपयाला पाव आहे, कोणतंही घ्या. आणि जर तुम्ही लोणची पाहिजे असेल सगळ्या प्रकारची या दादाकडे इथे स्टॉलवर उपलब्ध आहे. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि मला हा ना युनिक असा स्टॉल दिसतोय. मित्र, काय आपल्याकडे?
आपल्याकडे महाबळेश्वरची जेली चॉकलेट आहेत विकायला आणि आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये आपल्याकडे दहा फ्लेवर आहे. त्याच्यामध्ये हा लिची आहे, हा स्ट्रॉबेरी आहे, हा ब्लूबेरी आहे, हा पाईनॲपल आहे, हा ऑरेंज आहे, हा मस्कमेलन आहे, हा ब्लॅक करंट आहे, ही कच्ची कैरी आहे, मँगो आणि ही ग्वावा म्हणून.
बरं,
आणि त्याच्यामध्ये परत ॲडिशनल हे ही कोकम गोळी आहे, ही चिंचेची आहे आणि जिंजर गोळी आहे. याच्यामध्ये मध आणि आलं मिक्स केलेलं आहे.
आणि किती रुपयाला आहे?
हे पन्नास रुपये पाव किलो आहेत आणि ह्या जे कॅन्डीज आहेत ते तीस रुपये शंभर ग्रॅम आहेत.
तीस रुपये शंभर ग्राम. आणि हे घेतलं तर?
आणि ही शुगर जेली हे तीस रुपयाचा डबा आहे हा.
ओके, तीस रुपयाचा डब्बा आहे. ओके, तर असे काय तुम्हाला चॉकलेट्स वगैरे लहान मुलांसाठी घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई, काय काय स्टॉलवर?
आपल्याकडे गहू गुळाची बिस्किटं आहेत. हे गहू गुळ आहे, गहू गुळ खोबरा आहे आणि हे गहू ओवा जिरं, हे नाचणीचे आहेत, नाचणी चॉकलेट फ्लेवर मध्ये. हे गहू मूग आहे, हे गहूचे आहेत, जे लहानपणी आपण खायचो ते बिस्किट आहे. हे चॉकोज आहे, हे चॉकलेट फ्लेवर आहे, हा स्ट्रॉबेरी आहे, नाचणी आहे आणि हे पालक चिप्स आहेत. ही तांदळाच्या पिठापासून बनवलेली टोमॅटो चकली चकली आहे आणि ही शेजवान चकली आहे तांदळाच्या पिठाची.
ओके, किती रुपये?
अं, च- आपल्याला चकली येणार ऐंशीला एक, दीडशेला दोन. चॉकोज येतील शंभर रुपयाला पॅकेट, पाव किलोचं पॅकेट आहे आणि बिस्किट येतील साठला एक, शंभरला दोन.
ओके, आणि हे कसे ताई?
ते पण साठला एक, शंभरला दोन. आणि काळे मनुके आहेत जे आपले अं, नाशिकचे आहेत, ओरिजिनल जे ऑर्गॅनिक आहेत, म्हणजे याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाहीये आणि सीडलेस आहे. दोनशे रुपये पाव किलो.
Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, सुधा मसाल्यावरती आलेलो आहे. काका, काय काय स्टॉलवर?
स्टॉलवर आपले अ, मालवणी सगळे आयटम आहेत. त्याच्यात स्पेशली आमचे अ, मालवणी मसाला, घाटी मसाला, काळा मसाला हे प्रोडक्ट आहेत. आमचे स्वतःचे डंकन आहेत, कांडप आहेत पलीकडे स्वतःचे, त्यामुळे कुटलेले मसाले आहेत प्रॉपर, त्यामुळे त्याचे स्वाद, चव चांगली असते.
स्वतःचे कांडप आहे. ओके, हा,
आणि लालबागला पहिला आमचा होता, आता आम्ही डोंबिवलीत शिफ्ट झालो आहोत. तर अ, तिथे जायची म्हणजे व्यवस्थित बनवून वगैरे मसाला देतो आम्ही, कुटून, अ, भाजून, देठ काढून, परत अ, सुकवून प्रॉपर तिथे सगळं लालबाग टाईप आम्ही इथे मसाले बनवतो.
श्री महापुरुष सांसारिक भजन मंडळ भांडूप अजित केळकर श्री वाघोवासी सांसारिक भजन मंडळ वाघोळा व श्री संजय घरी यांचा संगीत सामना उद्या
ते तर लालबागचे मसाले जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या डोंबिवलीमध्ये आपलं
हा,
आहे.
शॉप आहे.
डोंबिवली उपलब्ध आहे.
बरं, यांचा मोठा व्हिडिओ आहे ना आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर सुधा मसाले जाऊन नक्कीच व्हिजिट करू शकतात. आणि इकडे सगळ्या प्रकारचे आपल्याला ना इथे मसाले बघायला मिळणार आहे. हे मसाले कसे दादा?
पन्नास रुपये पाकिट आहे.
पन्नास रुपये पाकिट. ओके, पन्नास रुपये मा- पाकिट आहे. मालवणी मसाला आहे, तसंच आगरी मसाला आहे, चिकन रस्सा मसाला आहे, असे अं, काळा मसाला आहे पन्नास रुपये पाकिट. कडक लाडू खाजा वगैरे आहे. इथे पुढे आला तर घावन पीठ, कुळथाचं पीठ वगैरे आहे, सांडगी मिरची आहेत, वेगवेगळ्या प्रकारची सरबत, कोकम सरबत आहे, गावठी सेलम हळद पावडर वगैरेही आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. लहान मुलांची खेळणी तुम्हाला इकडे बघायला मिळतील. सेल एकशे वीस रुपयाला, काही घ्या एकशे वीस रुपयाला आहे. बुद्धिबळ वगैरे आहे. जर लहान मुलांना तुम्हाला बर्थडे गिफ्ट किंवा अशी गाडी वगैरे घ्यायची असेल खेळण्यासाठी, पूर्ण सेट आहे, किचन सेट वगैरे आहे, अनेक प्रकारचे गेम्स आहेत, बंदूक्स आहेत.
तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारच्या, काही घ्या एकशे वीस रुपयाला आहे. नो रिटर्न, म्हणजे रिटर्न नाही, एक्सचेंज करून तुम्हाला मिळणार नाही. तर चेक करून नक्कीच घ्या. नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला सुंदर असे फ्रेम्स बघायला मिळतात आहे. ताई कसे आहे फ्रेम?
हे वेगळे वेगळे आहेत. अं, प- सहाशे, परत अं, आठशे, सहाशे, तीनशे असे वेगळे वेगळे प्रकार.
ओके, बरं, हे पेंटिंग केलेले आहेत.
हो हो, मी स्वतः पेंटिंग.
बरं, आणि हे कसे दरवाजाचे तोरण?
हे हजार, हे हजार दोन्ही.
हा,
हे वेगळे वेगळे आहेत. आठशे, अडीचशे, तीनशे, सहाशे.
सहाशे. ओके,
आणि मोठे आहेत ते दोन हजार पासून आहेत. दोन दोन हजार आणि अठराशे ते दोन आणि हा तीन फूट आहे, तीन फुटाचे.
बरं, आणि साईज आहे का त्याची? दीड फूट आहे. बरं, आणि साड्या कशा आहेत ताई आपल्याकडे?
अं, बावीसशे, अठराशे, हजार आणि हे पंधराशेचे. हा टोप पदरी म्हणून.
पंधराशेच्या आहेत.
आणि हा टेम्पल, हा विथ ब्लाऊज विथ.
दोन पदरी विथ ब्लाऊज असतील. बरं,
साध्या पण आहेत आपल्या साऊथ इंडियन टाईप.
साऊथ इंडियन मध्ये कशा आहेत त्या?
पैठणी पण आहेत. या आठशे.
आठशे आणि हे हजार, साडेतीन हजार.
हे नाही, साडेतीन हजार, साडेतीन हजार.
ओके, साडेतीन हजार.
आणि नऊवारी, नऊवारी पण आहेत आणि ह्या नऊवारी इरकल मध्ये पण आहे आणि साध्या पण आहेत.
ओके, न नऊवारी पण आहे. ओके, इरकल आणि साधी दोन्हीमध्ये पण आहे. तर खूप सुंदर असं साड्यांचाही स्टॉल आहे ताईंचा. तर ह्याच्यातलं काही आवडलं तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे. दादा, काय काय स्टॉलवर आपल्या?
आमच्या ब्रँडचं नाव आहे स्टॉपवेअर. आमचं क्लोथिंग ब्रँड आहे आणि आम्ही प्रिंटेड टी शर्ट्स हे करतो. So याच्यामध्ये सध्या सगळे मालवणी
okay
हे बघा, ह्या तुम्हाला कॅटलॉग भेटेल.
स्लोगनचे टी शर्ट्स आहेत.
ओके
दशावतार आहे हे माझ्या या आता.
एकदम युनिक असे डिझाईन्स आहेत. यो काय माका शिकायतलो. आणि तुम्ही इथे बघू शकतात की हाडाची काडा, मालवणी जीन.
ओके, जळतात मेले देवा काळजी.
हो, जळतात मेले. तू इथे वर पण बघू शकतो. सगळ्यात सगळ्यात युनिक असं आहे की हाडाची काढ आणि दोन मिनिट, ही प्रिंट सगळ्यांना आवडलेली आहे.
ओके ओके,
हाडाची काढ, मागे बघाल तर बोचाचं टुनटुन आहे.
अरे वा. <laughs> काय किंमत आहे दादा याची?
हे जे डबल प्रिंट आहेत ना, बोथ साइड ते चारशे रुपये आणि सिंगल साइड आहे ते साडेतीनशे पर्यंत.
ओके, आणि काय साईज अवेलेबल असेल?
सगळ्या साईज अवेलेबल आहे, सगळ्या साईज अवेलेबल आहेत.
सगळे. ओके, आणि जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
सो आता आम्ही रिसेंटलीच ब्रँड चालू केलेला आहे स्टॉपवेअर.
चालू केलेलं आहे.
हे आमचं इन्स्टाचं पेज आहे, एकदा प्रॉपर घे इन्स्टाचं पेज.
ओके, ह्याच्यावर फॉलो करू शकता.
सो याच्यावर फॉलो करून तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता. काही आता आम्ही कस्टमाइज टी शर्ट पण चालू केलेले आहेत.
ओके,
सो ज्याचं जसं असेल ते स्लोगन ते आम्ही तुम्हाला क्रिएटिव्ह वे मध्ये प्रेझेंट करू.
प्रिंट करून देऊ. ओके, तर नक्कीच कस्टमाइज टी शर्ट पण दादा बनवतो. जर असे काही तुम्हाला अ, खूप सुंदर असे टी शर्ट पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता किंवा इन्स्टाला डीएम करू शकता.
हो हो, Yes yes yes, हो, thank you.
Thank you. आपल्याला पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे. सुकी मच्छी इथे आपल्याला बघायला मिळते. सुका जवळ आहे. कसं आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. कर्दी आहे नाही?
हा, करंदी शंभर रुपये.
शंभर. आणि बोंबील पण शंभर.
बोंबील पण शंभर रुपये.
हे काय?
सोडे आहेत ते कोलंबी दीडशे रुपये पाव.
सोडे कसे आहेत? दीडशे रुपये पाव. आणि हे
खापी आहे ती पन्नास रुपये पॅकेट आहे.
खापी आहेत का? पन्नास रुपये पॅकेट.
दांडीचा पण पन्नास.
पन्नास.
ही दोडी आहे शंभर रुपये.
दोडे शंभर.
हा, सुरमई पाचशे रुपये, शंको एकशे ऐंशी आणि मुशी दोनशे रुपये पाव.
मुशी दोनशे रुपये पाव.
बांगडे शंभरचे चार.
शंभरचे चार तुम्हाला इकडे बांगडे बघायला मिळतील. आणि अशी काही सुकी मच्छी तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे वस्त्र अलंकार म्हणून आणि इकडे आपल्याला आहे ना हळदी कुंकवासाठी, ताई हे वाहनासाठी बनवले, कसे आहे ते?
हा, साडी पिन आहे, हे चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपयाला साडी पिन तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे कसं?
हे कुंकवाचं करंड आहे पंच्याहत्तर रुपयाला.
हा पंच्याहत्तर रुपयाला. ओके.
हे केळीचं पान आहे एकशे वीसला.
एकशे वीस. ओटी बटवा अडीचशे रुपयाला आहे.
हा ओटी बटवा अडीचशेला. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे तुम्हाला. आणि हे कमळ आहे, हे तीनशेला.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
ओके.
आणि हे पाट कवर आहे, हे
सर्व डोंबिवलीकरांना
ओके, पाटावरती ठेवू शकतो.
शंभरला. हा, गणपतीला पाटासाठी.
गणपती
कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी थोडंसं कौतुक लोकसेवा समितीबद्दल.
हे समई आसन आहे, हे साठ रुपयाला. हे थाळी कवर पण होऊ शकतं आणि तुम्हाला केळवणाला त्याचं ताट ह्याच्यावर
लोकसेवा समिती आयोजित भव्य दिव्य कोकण
ठेवू शकतो.
ठेवू हे होऊ शकतं.
महोत्सव आणि त्या निमित्ताने
हे दीडशे रुपयाला आहे.
दीडशेला आहे.
जमलेल्या सर्व मान्यवरांचे, कार्यकर्त्यांचे,
हा, हे गुढी वस्त्र एकशे सव्वाशेला आहे.
सव्वाशे रुपयाला.
माता भगिनींचे आणि रसिकांचे आभार.
हा, अडीचशे रुपयाला हे आंब्याचं तोरण आहे. आणि ते तिकडे साडेचारशे वाला आहे, शुभ लाभ आहे.
साडेचारशे. शुभला.
आणि हा असं गणपतीचा पूर्ण सेटअप बनवला आहे.
खरं तर या मंडळाचे कौतुक करावे तेवढे थोडेच.
तुम्ही आता माझे गणपती येतात तर ते मागे महिन्यातले तर ते असं करू शकता.
आपल्या कोकणाची परंपरा आणि महाराष्ट्राची लोकधारा
हो.
सगळ्याच्या कॉस्टिंग वेगवेगळ्या आहे.
जतन करण्याचा हा आनंद प्रयत्न आणि तो अतिशय
तर काय किंमत आहे त्या बॅकड्रॉपची?
बॅकड्रॉपची किंमत हजार रुपये आहे आणि तो वरती तोरण लावलाय तो साडेचारशे रुपयाला आहे.
उत्साहात साजरा होतोय. त्याबद्दल या मंडळाचे अध्यक्ष
ओके.
हे जे खाली आंब्याचं एक तोरण लावलंय ते अडीचशेला आहे.
सन्माननीय बाळा परब तसेच या मंडळाच्या सर्व
अडीचशेला आहे.
आणि पाट कवर आहे, ते केळीचं पान आणि हे असं कमळ मार्गशीर्ष महिन्यातलं वगैरे तुम्ही ठेवू शकता किंवा होम डेकोरेटर म्हणून ते टिपॉयवरती ठेवून त्याच्यावर फ्लावर पॉट वगैरे पण ठेवू शकता.
सहकारी महिला वर्ग आणि नवदुर्गा मंगळागौर दिवा यांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते.
ठेवू शकतो. ओके, तर असे काय तुम्हाला वस्तू घ्यायची असतील तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला इकडे व्हिजिट करू शकता. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला हॉट बॅग बघायला मिळते. कशी आहे ताई हॉट बॅग?
ते तीनशेला आहे, अडीचशे पर्यंत येईल.
ओके, तीन ओके, तीनशेला आहे.
तीनशे तीनशे. हे तीनशेला आहे, हे तीनशेला आहे, हे आठशेला आहे,
मसाजर आहे दोनशे. आठशेला. ओके.
हे शंभर आहे, हे आठशेला आहे,
आठशेला.
हे दोनशेला आहे, हे शंभर आहे, हे शंभर आहे, हे शंभर आहे, हे दोनशे आहे, हे आपलं शंभर, हे अं, शंभर, हे दोनशे, हे अडीचशे.
दोनशे रुपये. शंभर. शंभर. अडीचशे रुपयाला.
चप्पल आहेत अडीचशे.
तर असे काय तुम्हाला वस्तू घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. आपल्याला पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला ना खूप सुंदरसे दागिने वगैरे बघायला मिळतात आहेत. कसे ताई हे?
हे पन्नासला एक.
पन्नास रुपयाला एक आहे ना? ओके. आणि नथी कशा त्या?
हा नथ साडेतीनशे, तीनशे. हे इयरिंग्स आहे तीस रुपयाला, दोनशे रुपये. कोल्हापुरी साज आहे, चंद्रकोरचे आहे, इनविजिबल नेकलेस आहेत पन्नास पन्नास रुपयाला, हे तीनशे रुपयाला आहे.
ओके.
असं बरंच काही कस्टमाइज करून भेटू शकतात आपल्याकडे.
ओके, तर नक्कीच वस्त्रालंकार या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे श्री समर्थ पुरणपोळी सोलकढी मोदक वगैरे.
आहे. सडा सारवण तुळशीभोवती घातलेली रांगोळी या
ताई कसे मोदक?
मोदक पंचवीस रुपये, रव्याचा मोदक आहे हा.
सगळ्यांची ओढ लावणारं पाहूया आठवणीतलं एक गाव.
रव्याचा मोदक आहे. बरं,
पुरणपोळी पण आपली पंचवीस रुपये आहे. घावणे चटणी एक पंचवीस ला आहे.
पंचवीस ला आहे.
सोलकढी आहे आपल्याकडे. आणि हे मुखमस बनवलेलं आहे, घरगुती आहे.
ओके,
हे पीसीओडी किंवा अंगदुखी, पाठदुखी सगळ्यावरती आहे.
सगळ्यांवरती गुणकारिक आहे औषधी.
गुणकारी आहे, आयुर्वेदिक आहे.
तर असं काही तुम्हाला घ्या. ओके, आयुर्वेदिक. आणि जर असं काही घ्यायचं असेल तर ताईंचा स्टॉल आहे श्री स्वामी समर्थ म्हणून तेवीस नंबर स्टॉल, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. Stall वरती आलेलो आहे कोल्हापूरचा सुप्रसिद्ध जाधव ग्रुप चुलीवरचा फरसाण बघायला मिळतोय. कसं आहे ताई आपल्याकडे?
हे मसाला स्टिक आहे, सोया पासून बनलेलं आहे. हे तांदळाच्या तीन प्रकारच्या चकल्या आहेत तांदळाच्या. हे फरसाण आहे कोल्हापूरचं चुलीवरचं बनलेलं भडंग आहे. असं हे मेथीचे लाडू घरगुती केलेले आहेत, अस्सल तुपात बनवलेले आहेत. केळ्याचे वेफर्स वगैरे आहेत. हे सगळं चुलीवरनं बनवून येतं कोल्हापूरवर.
चुलीवर. ओके, तर असं काही चुलीवरचा फरसाण घ्यायचा असेल तर यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. तुम्ही जत्रेला येत असाल, या महोत्सवला येत असाल तर नक्कीच तुम्हाला असे इकडे फ्रूट स्टॉल वगैरे बघायला मिळतील.
आणि हा सण श्रावणात साजरा केला जातो. दिवसभर महागौरीची पूजा आणि रात्री जागर केलं जातं.
तर आपल्या लहान मुलांसोबत परिवारासोबत या असे क्लाउड किचन वगैरे आहे, खूप सारे असे फूड स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील.
आणि या सणाला अगदी लहान मुलीपासून पासष्ट वयापर्यंत कुणीही करू शकतो, जागरण करू शकतो.
तर नक्कीच तुम्ही येऊ शकतात आणि रोज वेगवेगळे असे कार्यक्रम वगैरे चालू असतात.
थोडक्यात काय, सतरा महिन्यांनी खेळण्याचा सण म्हणजे मंगळागौर.
तर संपूर्ण आपण हा महोत्सव कव्हर केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही भेट देऊ शकता त्या महोत्सवला. खूप सारे असे स्टॉल आहेत.
मंगळागौर आहे आणि आज सादर करणार आहोत.
ते आपण आलोय ना तर दिल्लीची मलाई कुल्फी फेमस आहे इकडे, आपण बघू शकतो.
पण त्याआधी महागौरीचे स्वागत करण्यासाठी गौराईला घरी घेऊन येऊया.
कशी आहे प्राइस? काय वीस रुपये. ओके, वीस रुपये आहे. तर तुम्हाला लहान मुलांसोबत आलात तर फेमस तुम्हाला दिल्लीची कुल्फी पण बघायला मिळेल. इकडे आपण आलो ना तर इकडे लहान मुलांसाठी बालनगरी केलेली आहे. तुम्हाला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स बघायला मिळतील. लहान मुलांसाठी असे ट्रेन वगैरे आहे. तर लहान मुलांसोबत परिवारासोबत येत असाल तर गेम्सचा आनंद घेऊ शकता, त्या बालनगरीचा आनंद घेऊ शकतात. तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन या महोत्सवाला भेट देऊ शकता परिवारासोबत, लहान मुलांसोबत. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.